नमस्कार, मी प्राची विजयकुमार बेहेरे. माझं शिक्षण SSC GCD झालेलं आहे. त्यानंतर शंकर सेवा समिती यांच्याकडे मी 12 वर्ष पौरोहित्याचं शिक्षण घेतलं. संस्कृत संस्कृती संवर्धक संघ देवाचे आळंदी पुणे यांच्यातर्फे संस्कृत श्लोक व स्पष्टीकरण स्पर्धा, या स्पर्धेत मी पंचम गटात भाग घेतला आहे. आजचा माझा विषय आहे अपराध. यावरील दोन श्लोक मी ऐकवणार आहे. पहिला श्लोक आहे शिवमहिम्नातील आणि दुसरा श्लोक आहे क्षमापराधन स्तोत्रातील. पहिल्या श्लोकात पुष्पदंताला शाप मिळाला आणि दुसऱ्या श्लोकात मात्र आपण 100 अपराध करूनही जर जगदंब असा उच्चार केला तरीही आपली पापे नाहीशी होतात. किती हा विरोधाभास. पहिला श्लोक आहे पुष्पदंताने रचलेला शिवमहिम्न या स्तोत्रातील. पुष्पदंत कोण होता? पुष्पदंत इंद्राच्या दरबारातील गंधर्व होता. तो दिसायला अत्यंत देखणा होता. त्याचे दात पुष्पदंत म्हणजे फुलासारखे म्हणजेच कुंदकळ्यांसारखे होते. तो शिवभक्त होता. तो रोज शिवपूजा करीत असे आणि त्याला अदृश्य होण्याची शक्ती प्राप्त होती. परंतु शिवपूजेसाठी तो जी फुलं आणत होता ती मात्र नंदनवनातील बागेतून तो चोरून आणत असेल. त्यामुळे तो अदृश्य झाल्याने कोणाला दिसत नसेल. अनेक दिवस झाले बागेतील फुले कुठे जातात रक्षकाला काही कळेना. परंतु एक दिवस रक्षकाने काय केले, शिवनिर्माल्य बागेमध्ये पसरून ठेवले. पुष्पदंत येताच त्याने शिवनिर्माल्य ओलांडले आणि तो पकडला गेला. तो दृश्य झाला. रक्षकाने त्याला पकडले आणि इंद्राच्या दरबारात नेले. इंद्रासमोर उभे केले आणि सांगितले, फुले चोरणारा हा तो चोर आहे. इंद्राने त्याला शाप दिला की यापुढे तू स्वर्गलोकातील कोणत्याही पूजेसाठी उपस्थित राहू शकणार नाहीस, त्याचप्रमाणे शिवपूजा करू शकणार नाहीस आणि तू दृश्यच राहशील, कधी तू अदृश्य होऊ शकणार नाहीस. पुष्पदंताला खूप दुःख झाले. त्याने इंद्राजवळ शाप मागितला. तेव्हा इंद्राने सांगितले की तू शिवाचा महिमा सांगणारे एखादे स्तोत्रच म्हणजे तुला या पापातून मुक्तता मिळेल. तेव्हा पुष्पदंताने शिवमहिम्न असे शिवाचा महिमा सांगणारे स्तोत्र रचले. या स्तोत्रामध्ये 43 श्लोक आहेत. 31 श्लोक हे श्लोक आहेत आणि ते 12 श्लोक हे फलश्रुतीचे आहेत. फलश्रुती म्हणजे 31 श्लोक म्हटल्यानंतर काय मिळते हे सांगणारे ते श्लोक आहेत. मी या स्पर्धेसाठी शिवमहिम्नातील 35वा श्लोक घेतलेला आहे. आता श्लोक ऐका.
महेशान्ना परो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्ना परो मंत्रो नास्ति तत्त्वं गुरो परम. म्हणजे महेशासारखा देव नाही, महिम्नासारखे स्तोत्र नाही आणि रुद्रातील अघोर या शब्दाप्रमाणे मंत्र नाही, तसेच गुरुतत्वासारखे तत्व नाही. यानंतर मी माझा दुसरा श्लोक अपराध क्षमापण स्तोत्रातून घेतलेला आहे. मी हा श्लोक म्हणते. अपराध शतं कृत्वा जगदंबेति चोच्चरेत या गतिं समाप्नोति न तां ब्रह्मादय सुराः. म्हणजेच 100 अपराध करूनही जगदंब असा उच्चार करताच ती पापे नाहीशी होतात आणि हे ब्रह्म आणि देवांनाही शक्य नाही. आपण पाहिले असेल किंवा ऐकले असेल, जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हृदयाला उजवा हात लावून जगदंब जगदंब असा उच्चार करीत होते. जिजाऊ मासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवताना, मार्गदर्शन करताना त्यांच्यातून अनेक पापे घडली असतील. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज तर पापी लोकांना अत्यंत क्रूर शिक्षा देत असत. म्हणजेच चौरंग करणे, चौरंग म्हणजे हात आणि पाय तोडणे. त्याचप्रमाणे कडेलोट करणे, पापी माणसाला कड्यावरती नेऊन खाली दरीत ढकलले जायचे, हत्तीच्या पायाखाली दिले जायचे. या अशा सर्व पापातून मुक्त होण्यासाठी कदाचित ते जगदंब जगदंब असा उच्चार करीत असतील. शेवटी मी माननीय श्री आदिनाथ सातपुते यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना वंदन करते.